पाचगाव इथले महाडिक गटाचे सक्रिय कार्यकर्ते आनंदराव बाबू यादव यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार सतेज पाटील गटात सोमवारी जाहीर प्रवेश केला. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील यांच्या हस्ते आनंदराव यादव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. भविष्यात आमदार सतेज पाटील गटात आपण सक्रिय राहणार असल्याचं यादव यांनी यावेळी सांगितलं.
पाचगाव इथले सामाजिक कार्यकर्ते महाडिक गटाचे खंदे समर्थक आनंदराव यादव यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सोमवारी आमदार सतेज पाटील गटात प्रवेश केला. सोशल वेलफेअरच्या अध्यक्ष प्रतिमा सतेज पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. आनंदराव यादव यांनी आमदार सतेज पाटील गटात प्रवेश केल्यानं महाडिक गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. भविष्यात आपण आमदार सतेज पाटील गटात सक्रिय राहणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते आनंदराव यादव यांनी स्पष्ट केलं. आमदार अमल महाडिक हे भाजपाचे तर खासदार धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले. महाडिक यांच्या घरात दोन दोन पक्ष असल्यानं कार्यकर्तेही सध्या संभ्रमावस्थेत आहेत. शिवाय खासदार महाडिक हे खासदारकी कोणत्या पक्षातून लढणार हे देखील अजून निश्चित नाही. महाडिक यांच्या सोयीच्या राजकारणामुळे कार्यकर्त्यांना मोठी अडचण येत असल्यानं महाडिक गटाचे अनेक कार्यकर्ते नाराज आहेत. आनंदराव यादव हे पाचगावच्या राजकारणात सक्रिय असून गेल्या अनेक वर्षांपासून ते महाडिक गटात होते. मात्र महाडिक यांच्या सोयीच्या राजकारणामुळे कार्यकर्त्यांवर अन्याय होत असून यामुळेच आपण महाडिक गटातून बाहेर पडत असल्याचं यादव यांनी स्पष्ट केलंय. आनंदराव यादव यांच्या आमदार सतेज पाटील गटातील प्रवेशावेळी पाचगावचे सरपंच संग्राम पाटील, उपसरपंच प्रवीण कुंभार, मोरेवाडीच्या सरपंच सुनंदा कुंभार, ग्रामपंचायत सदस्य संग्राम पोवाळकर, संजय पाटील, सुदर्शन पाटील, नारायण गाडगीळ, माजी जिल्हा परिषद सदस्य मनीषा वास्कर, कमल लोखंडे, दत्ता चौगुले, जयवंत शिंदे, उमेश मगदूम, माजी सरपंच राधिका खडके, सुशांत शेटके, हेमंत भटकर, गुंडू बागणे, प्रकाश गाडगीळ, मधुकर चव्हाण, शहाजी पाटील, जयवंत शिंदे, सुधीर खडके, बाबासू चौगुले, संजय अडगुळे, देवेंद्र पतंगे, पिंटू आडनाईक, बजरंग रणदिवे यांच्यासह आमदार सतेज पाटील गटाचे कार्यकर्ते, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.